नमस्कार, मी एकनाथ तुकाराम इवरे, मुक्काम पोस्ट केळवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील अ, शेतकरी असून मी सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेती करत असताना मी गिरगाईंच्या गोठ्यातून एक शेणखत निर्माण करून, या शेणापासून शेणखत निर्माण करून मी या शेतीला उपयोग करत असतो. परंतु माझा या सेंद्रिय शेतीला एक अ, वेगळं वळण देण्यासाठी अ, माननीय श्री संदीप घाडगे यांच्या माध्यमातून कृष्णा ॲग्रोटेकचं मल्टीप्लायर हे खत वापरून मी सेंद्रिय खत वापरून मी शेतामध्ये त्याचा गहू पिकासाठी उपयोग केला. उपयोग करत असताना ज्यावेळेस मी पाणी देत असताना या मल्टीप्लायरचा उपयोग के केल्यानंतर इकडे बघा, ह्या गहूमध्ये गहूला वेगवेगळे फुटवे निर्माण झाले आणि चांगल्या पद्धतीने फुटवे निर्माण होत असताना या मल्टीप्लायरचा चांगला उपयोग झालेला आहे या शेतामध्ये आणि या मल्टीप्लायरमुळं उत्पादन वाढीसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. या मल्टीप्लायरमुळे गहू पिकाला चांगल्या प्रकारचे फुटवे फुटलेले आहेत आणि या मल्टीप्लायरचा आतापर्यंत मी दोन वेळा याचा उपयोग केलेला आहे. आता गहू बाहेर पडण्याच्या अवस्थेत निर्माण झालेला असताना या गहू पिकाचा चांगल्या पद्धतीनं या मल्टीप्लायरचा उपयोग होणार आहे. मला तरी शेतकरी बांधवांना सांगावंसं वाटतंय की कृष्णा ॲग्रोटेकचं हे मल्टीप्लायर वापरून आपल्या शेतीला सुपीकता निर्माण करण्यासाठी त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. तरी बांधवांना विनंती करण्यात येते की रासायनिक विषमुक्त शेती, जर रासायनिक शेती ही विष विषयुक्त असल्यामुळे ती विषमुक्त करण्यासाठी या मल्टीप्लायरचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल असं मला वाटतंय. सर्व शेतकरी बांधवांना मी एक संदेश देऊ शकतो की मल्टीप्लायर हे सेंद्रिय शेण मल्टीप्लायर हे सेंद्रिय खत वापरून आपल्या जमिनीचा पोत सुधारा आणि सुपीकता निर्माण करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. शेतकरी बांधवांना सांगायचं वाटतं की अशा प्रकारे हे मल्टीप्लायरचं तुम्हाला मी पोस्टर दाखवत आहे. मल्टीप्लायरच्या माध्यमातून शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडत आहेत. तरी सर्व बांधवांना सांगण्यात येते की मल्टीप्लायरचा उपयोग करून शेतीची सुपीकता वाढवली जाते आणि ते सर्वांनी त्याचा अवलंब करावा हे नम्र विनंती.